नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, सातबारा उतारा म्हणजे आपल्या जमिनीचा आरसा. सातबारा उतार्यात आपल्या जमिनीचे प्रतिबिंब आपल्याला दिसत असते. आता या सातबारा उतार्याबाबत शासनाकडून मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता सातबारा उतार्यावर मोजणी अथवा फेरफारच्या माध्यमातून बदल करण्यात येत असल्यास त्याबाबतचा एस एम एस तुम्हाला मिळणार आहे. यामुळे फेरफारवरती हरकत घेणे अथवा इतर कारणाकरिता याचा फायदा हा होणार आहे. मित्रांनो, नवीन फेरफार सातबाऱ्यावर घेतल्या जात असेल तर हरकतीची नोटीस ही ई चावडीवरती प्रसिद्ध करण्यात येत होती. ई चावडी पोर्टलवर असलेल्या नोटीस पाहिल्या जात नव्हत्या, यामुळे हरकत घेण्याचा कालावधी संपत असे. आता मात्र या सुविधेचा फायदा या प्रकरणात होणार आहे. जमिनीच्या मालकी हक्कासंबंधातील कोणत्या प्रकारची कारवाई सुरू आहे याची माहिती घ्यायची असेल तर त्याकरिता नागरिकांना भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवर जाऊन माहिती घ्यावी लागत असे. मित्रांनो, सतत भूमी अभिलेख विभागाचे पोर्टल उघडून माहिती घेत राहणे सामान्य नागरिकाला शक्य नव्हते. ही अडचण लक्षात घेऊन भूमी अभिलेख विभागाने आता एस एम एसद्वारे नोटिफिकेशन अपडेशन पोर्टलची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आता मोजणी अथवा फेरफारच्या माध्यमातून सातबारा उतार्यावर कोणताही बदल केला जात असेल तर त्याची माहिती एस एम एसद्वारे दिली जाणार आहे. तसेच मित्रांनो, ईमेल नोंदवून ईमेलवरती सुद्धा माहिती मिळविता येणार आहे. मित्रांनो, ही सुविधा संपूर्ण कार्यक्षमतेने सुरू होण्याकरिता अजून किमान सहा महिन्याचा कालावधी लागणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.